नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सुरतची फेमस locho recipe बघणार आहोत. इन्स्टंट breakfast recipe आहे. हा लोचो बनवण्यासाठी कुठलीही डाळ तांदूळ आपण भिजत घातलेले नाही आहे. त्याचबरोबर चटपटीत हिरवी चटणी आणि लोचो मसालासुद्धा बनवला आहे. काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तर हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग वेळ न घालवता instant सुरती लोचो कसा बनवायचा ते बघूयात. तर सर्वात आधी आपण यासाठी एक पावडर बनवणार आहोत. तर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप हरभऱ्याची डाळ म्हणजे चना डाळ घ्यायची आहे. त्यामध्येच आपल्याला अर्धा कप तांदूळ टाकायचे आहे आणि पाव कप उडदाची डाळ घ्यायची आहे. तर या सर्व डाळी व तांदूळ मी एका रुमालाला स्वच्छ पुसून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा कप पोहे टाकायचे आहे, जे कांदे पोह्यांसाठी वापरतो तेच वापरायचे आहे आणि याची फाईन अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही पावडर आपली रेडी झाली आहे. एका मोठ्या बाउलमध्ये काढून त्यामध्ये एक कप आंबट दही टाकून घ्यायचं आहे आणि त्याच कपाने मोजून आपल्याला एक कप पाणी टाकायचं आहे सुरुवातीला. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून आपल्याला हे बॅटर बाजूला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक चटणी तयार करून घेऊयात. तर हिरवी चटणी चटपटीत बनवण्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक हिरवी मिरची घेतली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि कोथिंबीरीच्या निम्मा आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक लिंबाचा रस पूर्ण यामध्ये ॲड करायचा आहे. तर ही चटणी गोड आंबट चवीची तयार होते. तर एक लिंबाचा रस पुरेसा होतो यासाठी. यामध्ये आता लगेचच एक चमचा कच्चं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मी यामध्ये मीठ ॲड केलं आहे. तसंच एक चमचा साखर टाकायची आहे आणि दोन मोठे चमचे भरून आपल्याला कुठलीही घरातील अवेलेबल शेव यामध्ये ॲड करायची आहे. फरसाण असेल तर तुम्ही फरसाणसुद्धा यामध्ये टाकू शकतात आणि थोडंसं पाणी टाकून ही मिक्सरवर चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ही चटणी तयार करत असताना दोन एक बर्फाची क्यूब टाकले तर या चटणीचा अगदी हिरवागार रंग टिकून राहतो. ही चटणी लवकर काळपट होत नाही. तर हे बघा, अशी मस्त इथे आपली ही हिरवी चटणी रेडी झालेली आहे. आता आपण लोचो मसाला कसा तयार करायचा ते बघूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये एक चमचा चाट मसाला, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट. या ठिकाणी तुमच्या आवडीचं कुठलंही तिखट तुम्ही वापरू शकतात. त्याचबरोबर अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा काळं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ घेतलं नाही आहे कारण आपण चाट मसाला, काळं मीठ यामध्ये भरपूर वापरलेलं आहे. तर इथे आपला लोचो मसाला रेडी झाला आहे. एक अर्धा तास झालेला आहे, आपलं हे बॅटरसुद्धा छान मुरलेलं आहे. आता आपण याला एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान घट्टसर असे हे झालेलं आहे. पण लोचोचं जे बॅटर असतं ते पातळ करायचं असतं, घट्ट ते बॅटर नसावं. तर यामध्ये मी पुन्हा दोन कप मोजून पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये.
त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची आहे. खूप छान हा लोचो लागतो, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर याला एकदा मी मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये मी हे मिश्रण मला अजून थोडंसं घट्ट वाटतंय तर पाव कप वरतून मी अजून पाणी ॲड केलं आहे आणि दोन चमचे शेंगदाणा तेल ॲड करायचं आहे. तर पोह्यांचे चमचे वापरून मी दोन चमचे शेंगदाणा तेल यामध्ये ॲड केलं आहे. आता हे जे तयार केलेलं बॅटर आहे ते पुन्हा आपल्याला एकदा मिक्सरवर व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी बारीक आपलं हे बॅटर तयार होतं. आता इथे हे बघा, अशा प्रकारे आपलं हे मस्त बॅटर रेडी झालं आहे. एका बाउलमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तर हा एक उत्तम पर्याय आहे. सुरतमध्ये ही एक स्ट्रीट स्टाईल रेसिपी म्हणून प्रसिद्ध आहे. हे बघा, अशा प्रकारे दुसरी बॅचसुद्धा मी मिक्सरवर फिरवून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे हे मिश्रण पातळ असलं पाहिजे, खूप घट्ट मिश्रणाचा यासाठी वापर केला जात नाही. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला तीन मोठे चमचे भरून, तुम्ही बघू शकता अशी मोठी पळी आहे, तेवढं भरून मी बॅटर घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं फ्लफी हे मिश्रण या ठिकाणी दिसलं पाहिजे. छान व्यवस्थित इनो मिक्स करायचं आणि एका ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे लोचोचं मिश्रण टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ थर असला पाहिजे. एकीकडे मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी, एक स्टँड ठेवला आहे आणि एक लिंबाची फोड टाकली आहे. लिंबाची फोड टाकली म्हणजे आपली कढई काळी पडत नाही. यामध्ये आपल्याला तयार ताट ठेवून घ्यायचं आहे लोचोचं आणि याच्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी हाय फ्लेमवर पूर्णपणे हा लोचो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर बघा पंधरा मिनिटं झाली, आता आपण बघूयात. मस्तच वाफ आली आहे, अगदी जाळीदार हा लोचो आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर शक्यतो हा लोचो गरमागरम खावा म्हणजे अजून चवीला छान लागतो. तर हे बघा, आता आपण तो सर्व करणार आहोत. तर असा काढून घ्यायचा आहे चमच्याने आणि एका डिशमध्ये सर्व करायचं आहे. तर सर्व करताना वरतून तुम्ही बटर मेल्ट करून टाकू शकतात किंवा शेंगदाण्याचं तेल टाकलं तरीही चालेल. वरून आवडीनुसार कांदा टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. तयार केलेला लोचो मसाला आपण वरतून टाकून घेणार आहोत. हा लोचो मसाला खूप छान चवीला लागतो. यामध्ये आता आपल्याला बारीक शेव टाकून घ्यायची आहे आणि तयार केलेली हिरवी चटणी. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्ट्रीट स्टाईल लोचो करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.